शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत आपण तूर नियोजन तर अनेक बघितलं असेल, परंतु हे लक्ष्मीची व्हेरायटी आहे आणि यामधले तुम्हाला 6-7 वैशिष्ट्ये आहे जे की तुम्हाला यावर्षी जरी आपण केले नसेल तरी पुढच्या वर्षी आपल्याला करता येईल. कारण की ही तूर जी आहे लागवड करत असताना माझ्यासोबत चव्हाण सर आहे. चव्हाण सर देखील तुम्हाला याच्या संदर्भातली माहिती सांगेल व आम्ही दोघं मिळून मित्रांनो हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि ही लक्ष्मीची व्हेरायटी आहे मित्रांनो. आपण याचे फुलं बघू शकता. जनरली आपले फुलं जे आहे चारू किंवा इतर व्हेरायटी आहेत त्याचे पिवळे असतात, परंतु याला जे फुलं आहेत तर याचे गुलाबी करसड गुलाबी रंगाचे हे फुलं आहेत. आणि ही जात निवडत असताना यामधलं वैशिष्ट्य आपल्या असं लक्षात येतं की ही तूर आपण बेडवर लावलेली आहे सरांनी आणि बेडवर लावत असताना ही टोकन यंत्राद्वारे इथे आता आपण बघू शकता की याचे जे बुंदे आहेत थोडं खाली दाखवा, तर याचा बुंदा जो आहे तर त्याचा जो खोळाचा आकार आहे तर ते इतर तुरीपेक्षा आपल्याला जास्त असतो. कारण यामध्ये जे आहे ज्या ठिकाणी थोडी जास्त तूर निघली होती ती विरळ करण्यात आलेली आहे आणि टोकन यंत्राद्वारे ती लावल्यामुळं त्याचं डिस्टन्स मित्रांनो सारखं आहे. आणि यामधील आपल्याला दुसरं वैशिष्ट्य असं लक्षात येतं की या दोन तुरीच्या याच्यामधील जे अंतर आहे तर ते आपल्याला जनरली आपण आंतरपीक ज्या वेळेला सोयाबीनमध्ये घेतो तुरीचं तर ते 6 तास असतात, परंतु यामध्ये पहिल्यांदा तूर लावली आणि तूर लावल्यानंतर या ठिकाणी 7 तास आपण या सरांनी जे आहे तर ते सोयाबीनचे घेतलेले आहेत. आणि आता याचा नेमका दुसरा काय फायदा होणार आहे आणि याचं जे आपण समजा खोळणी ज्याला म्हणू तर इथून आपल्याला दिसू शकते की इथून याची खोळणी केलेली आहे आणि एकदाच याची खोळणी जास्त पाऊस असल्यामुळे यावेळेला करता आली नाही, एकदाच याची जी आहे ती खोळणी केलेली आहे. आणि आता जे ब्रँचेस आहे त्या पण छान आहे आणि आता याच्यामध्ये जे आहे डिस्टन्स जास्त असल्यामुळं नंतर समजा ही तूर अशी वाकली समजा या साईडला आणि तिकडून जरी वाकली तरी यामध्ये आपल्याला हे डिस्टन्स 1 ते 1.5 फूट जास्त असल्यामुळं आता याच्यामध्ये आंतरपीक म्हणून एक जे आहे त्याला सिंगल म्हणतो आपण समजा ट्रॅक्टर 1 तास समजा गव्हाचं जे आहे सर तर ते आपण पेरू शकतो.
एक तास.
आणि याचं जे उत्पादन आहे मित्रांनो, बेडवर तूर असल्यामुळं जे उधळीचं प्रमाण आहे तेही कमी आहे. त्या साईडला आपण वरच्या साईडला बेड न घेतल्यामुळं त्या ठिकाणची तूर आपल्याला बऱ्याच त्या ठिकाणची जळलेली आहे. आणि कारंजा तालुका, मानोरा तालुका बऱ्याच ठिकाणी ज्या ठिकाणी पाऊस जास्त झाला, सर माझं तिकडलं गावाकडलं उदाहरण सांगतो तुम्हाला की आमच्या गावामध्ये तूर निघण्याच्या अवस्थेत असताना 52 तास सतत पाऊस असल्यामुळं ती निघालेली तूर पण साधारणतः 65% काही वावरात 50% ती जळलेली आहे. आणि या बेडवर लावल्यामुळं तूर जळण्याचं प्रमाण हे देखील कमी आहे. आणि या तुरीचं जे वैशिष्ट्य आहे आता सर तुम्हाला थोडं सांगतील की सर सांगा तुम्ही ही लक्ष्मी व्हेरायटी ही का निवडली?
आता नमस्कार. आता हे जे तूर आहे, आता तुरीचे जे समजा नियोजन आहे तर काय केलं, सुरुवातीला आम्ही आधी ना बेड पाडून घेतले 12-12 फुटावर किंवा 10 फुटावर ते असे बेड पाडलेले आहे. नंतर बेडवर समजा काय केलं, टोकन यंत्रणा तूर लावून घेतली.
आता टोकन यंत्र काय केलं, जे समजा 6 इंचावर आहे इक्वी डिस्टन्स असं त्याचं सेट केलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 दाणे असे 2 किंवा 3 दाणे असे परफेक्ट पडत होते. ते नंतर 2-3 दाणे उगल्यानंतर काय झालं, 15 दिवसानंतर काय केलं, त्याचे जे आहे त्या जर समजा चांगलं झाड आहे ते एकच ठेवण्यात आलेलं आहे. आणि नंतर जे मधाले समजा जे समजा डिस्टन्स आहे तूर उगवल्यानंतर याच्यावर काय केलेलं आहे, आपण नाही का सोयाबीन पेरलेलं आहे. 1.25 फुटाच्या याच्यात नाही का 7 तास घेतले मोठ्या ट्रॅक्टरनं आणि व्यवस्थित पेरणी झालेली आहे. नंतर म्हणजे जे तूर आहे समजा जास्त डिस्टन्स असल्यामुळं तुरीच्या बाजूला जे समजा आपण एक एक झाड समजा मोकळं सोडा म्हणतो किंवा समजा ते काय म्हणतात की सर्व नाही का समजा नाही का निखळ तूर घ्या म्हणतात. मग त्याच्याऐवजी काय केलं आपण की समजा डिस्टन्स पण सुटल आणि आपलं आंतरपीक पण निघल आणि खूप चांगली नाही का तुरी समजा वाढ पण सुद्धा होऊ शकते. अशा हिशोबानं आपण त्याचं नियोजन केलेलं आहे. नंतर त्याला काय झालं, सतत पाऊस असल्यामुळं आपली काही छाटणी झाली नाही व्यवस्थित, तरी आपण सुद्धा 75 दिवसांनी एक आपण त्याची छाटणी केलेली आहे. आता हे जी व्हेरायटी आहे लक्ष्मीची पंचगंगा, याच्यामध्ये विशेष काय आहे, लवकर येणारं वाहन आहे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे की याचे जे फूल आहे लाल असल्यामुळं याच्यावर नाही का जे कीड आहे त्याचं प्रमाण कमी आहे झालं. तिसरी गोष्ट की याची जे शेंग आहे फुलाचं रूपांतर शेंगामध्ये नाही का लवकर होते. आता तुम्ही बघू शकता की याचं रूपांतर नाही का समजा सुरूच आहे, हे का इथे बघा. आणि विशेष म्हणजे काय, हे जे समजा आहे शेंग याच्यामध्ये नाही का 4 दाणे किंवा 5 दाणे शेंग आहे, ठीक आहे ना. आणि याच्यामध्ये विशेष म्हणजे अजून काय आहे की रोगीचा म्हणजे जे समजा रोग असतो आपण अटॅक आता कमी प्रमाणात आहे झालं. आणि नंतर हे झाल्यानंतर जर समजा आपलं वाटलं की बा तुरीमध्ये समजा डिस्टन्स खूप जास्त झाले असेल म्हणजे किंवा समजा आपलं रान जर समजा मोकळं असेल तर आपण याच्यामध्ये सुद्धा परत आंतरपीक म्हणून आपण घेऊ शकतो. जे समजा छोटे ट्रॅक्टरनं आपण नाही का याला नाही का गहू पेरू शकतो. त्याच्यामुळे काय होतं, जे आपण म्हणतो बेवड म्हणतो आपण, जे पुढल्या पिकाला खूप चांगलं होऊ शकते. म्हणजे याच्यात आपण आधी नाही का आपण नाही का सोयाबीन घेतलेलं आहे, नंतर आपण याच्यामध्ये गहू घेण्याचं नियोजन करणार आहे.
आणि आपण बघू शकतो की इतरत्रही जे आहे तूर तर ती चांगलीच आलेली आहे व्हेरायटी आहे ना सर?
हो हो.
तर या तूर चांगली येण्यामागचे कारणं आहेत तर ती वेगळी पद्धत, कारण यामध्ये बेड घेतल्यामुळं काय झालं, यावर्षी पाऊस जास्त असूनही मरीचं जे प्रमाण आहे तर ते अत्यल्प असलेलं आपल्याला दिसते आणि आंतरपीक म्हणून आपण इतरही पीक घेऊ शकतो. आणि आपण याच वडीत नाही तर इतरही वडीत जर आपण पाहिलं मित्रांनो तर सगळं जे पीक आहे तर आपल्याला मॅक्झिमम तुरीची जी क्वालिटी आहे तर ती आपल्याला एकसारखीच असलेली दिसते. आपण आता या साईडलाही जाऊन बघूया. हां, तर इतरत्र कॅमेरामॅन आपले हां, तर याही मित्रांनो दुसऱ्याही वडीमध्ये आपण आलेलो आहे आणि दुसऱ्याही वडीतली जे तूर आहे तर ती आपल्याला एक सारखी असलेली दिसते आणि जे आहे तर ते सध्याला ब्रँचेसही छान आहेत आणि यामध्ये इतर आंतरपीक म्हणून हे देखील नियोजन केलेलं आहे. तुमचं यावर्षी जरी नाही झालं तरी हा व्हिडिओ बघून आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअरही करा आणि निश्चितपणे काहीतरी एक वेगळा प्रयोग केल्याशिवाय, कारण सर HMTचा शोध जो आहे तर तो एका शेतकऱ्यानेच लावलेला आहे.
हो,
ज्यावेळेला खोब्रागडे नावाच्या व्यक्तीनं HMT तांदळाचा शोध लावला आणि ते चंद्रपूरच्या मार्केटला आले किंवा या तांदळाला नेमकं काय नाव द्यायचं तर ते HMT घड्याळ, ते घडी फार फेमस होती त्यावेळेला, तर त्या नावावर मित्रांनो ते संशोधन झालेलं आहे.
त्यांच्या घडी होती.
तसंच याला 5 दाणे ते 4 दाणे येणारी शेंगा आहे. जनरली 3 ते 4 दाणे येतात, एक दाणा याला या शेंगीला जास्त येणार आहे. यानंतर 2 स्प्रे केल्यानंतर जो ॲव्हरेज आहे आपण शेवटपर्यंत बघू शकतो. इकडंही मित्रांनो तर एक सारखी तूर आहे आणि याचं खोड पण आणखीन आता मोठं होणार आहे. याचं खत व्यवस्थापन सगळं आता कचराही पाहू शकतो आपण. याचं जे आहे सोयाबीन काढल्यानंतर ती आपलं मला वाटते पंजी मारली का रोटा मारला?
आधी पंजी मारली, नंतर मग रोटर मारली.
हां, आधी पंजी आणि नंतर रोटर यावरती मारलेला आहे. आणि आता जे मधलं सरांचं नियोजन पण चालू आहे, जे तुरीच्या तासामध्ये जे गवत आहे तर त्याचा देखील स्प्रे आपले जे कॅमेरामॅन आहेत ते करत आहेत. त्यांना मी त्रास दिला आज 5 मिनिट त्यांचे घेतले. तर असं नियोजन आहे मित्रांनो, असं नियोजन करा आणि पुढील वर्षी निश्चितपणे अशा नवीन प्रयोग आपल्याला करावा अशी आमची इच्छा आहे. आणि यावर्षी काय ॲव्हरेज येईल तर त्या ॲव्हरेजचा व्हिडिओ आम्ही एक या ठिकाणून टाकणारच आहोत, आहे ना सर?
हो हो नक्कीच.
पुढील वर्षी आपण करू शकतो. हे वर्ष आपलं गेलेलं आहे. आपला व्हिडिओ मित्रांनो इथेच थांबूया आणि पुढील ज्यावेळेला याचा ॲव्हरेज येईल किंवा शेंगा लागेल त्यावेळेला एक व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत.
हो हो,
आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया मित्रांनो. आपल्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.
आता काय करा.
लक्ष्मीची पंचगंगा तूर लावलेली आहे. आता हे जे तूर लावली तर तिचे नियोजन कसं केलेलं आहे की सुरुवातीला काय